जय भीम, नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातला विशेष घडामोडी. पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय जवानांनी पाकिस्तानवर हल्ला करत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केलं. यानंतर राज्यभरात काँग्रेसकडून तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज कोल्हापुरात खासदार शाहू महाराज, आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली शाहू स्मारक समाधीस्थळावरून सुरू झाली आणि CPR Chhatrapati Shivaji Maharaj चौक, भवानी मंडप मार्गे ऐतिहासिक बिंदू चौक येथे संपन्न झाली. या रॅलीमध्ये माजी सैनिकांसह मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते आणि महिला सहभागी झाल्या होत्या.
भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे भारत माता की। जला दो, जला दो पाकिस्तान, जला दो, जला दो, जला दो पाकिस्तान, जला दो। भारत माता की जय।
काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आपल्या सैन्यानं कारवाई केली आणि देशाचा अभिमान स्वाभिमान उंचावला, त्यासाठी देशभरामध्ये अशा पद्धतीच्या यात्रा करण्याचं नियोजन आहे. त्याच पद्धतीनं आज कोल्हापूरमध्ये ही भव्य यात्रा सर्व माजी सैनिकांच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत. शाहू महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून आम्ही बिंदू चौकात याचा समारोप करणार आहोत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि आम्ही सगळेजण या यात्रेमध्ये सहभागी आहोत. उद्देश एवढाच आहे की जे सैन्यांना केलेल्या कारवाईला काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे आणि निश्चितपणे दहशतवाद मोडून काढण्यासाठी सैन्य जे पावलं उचलल त्याला काँग्रेस पक्षाचा पाठिंबा राहील, ही आमची भूमिका आहे. मला वाटतं जयशंकर जे परराष्ट्र मंत्री आहेत ते काय बोलले हे देशानं ऐकलेलं आहे आणि मला वाटतं की आमचे नेते राहुलजी असतील, खरगेजी असतील, यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत की तुम्ही अधिवेशन बोलवा, नेमकं काय घडलं काय नाही घडलं याची माहिती लोकांना द्या. विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा तुम्ही मूळ विषयाकडे यावं अशी आमची मुख्यमंत्र्यांना विनंती असणार आहे. नाही, ते आता भाजपच्या वतीनं या ठिकाणी चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न होतोय, परंतु आमची काँग्रेस म्हणून भूमिका सैन्य दलाला पाठबळ देणं, सैन्य दलाच्या पाठीमागं राहणं आणि या कारवाईमध्ये ताकदीनं त्यांनी अजून कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. मला वाटतं अनेक विषय आहेत. ज्यावेळी सीज फायर झालं त्यावेळी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी ते जाहीर केलं, आमच्या देशातल्या पंतप्रधानांनी ते जाहीर करावं अशी अपेक्षा होती आणि म्हणून सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे की नेमकं सीज फायर झालं का नाही झालं, त्याचे मुद्दे काय आहेत हे लोकसभेमध्ये जनतेला कळलं पाहिजे आणि तुम्ही जे काय केलेलं आहे ते उघडपणे सांगितलं तर आणखीन सैन्य दलाला या ठिकाणी आधार मिळेल. नाही, त्यांची भूमिका जी होती ती कशा पद्धतीची होती, पाकिस्तानबरोबर या ठिकाणी आपल्या देशाची भूमिका काय असली पाहिजे हे सगळ्या देशानं इंदिरा गांधींच्या रूपानं बघितलेलं आहे आणि तोच इतिहास पुढं आलेला आहे आणि तशीच अपेक्षा लोकांच्याकडून होती. नाही, भाजपची रॅलीचा आमचा संबंध आहे. काँग्रेस पक्ष सैन्य दलाच्या पाठीशी हे दाखवण्यासाठी आमच्या देशभर चालू आहे. नाही, मला वाटतं सैन्य दलाचं हे क्रेडिट या ठिकाणी, आणि जर हे सगळी वस्तुस्थिती त्यांना काय म्हणायची असेल तर अधिवेशन घ्यावं. नाही, त्यांना माहीत आहे की या परिवाराचं बलिदान माहीत आहे, या देशासाठी केलेलं कार्य माहीत आहे, काँग्रेस पक्ष म्हणून केलेलं काम असेल किंवा स्वातंत्र्यपूर्व काळापासून केलेलं योगदान असेल, हे कुठंतरी पुसून टाकण्याचा प्रयत्न आहे. परंतु शेवटी या देशातली जनता सुज्ञ आहे, खरं काय आणि खोटं काय हे या देशातल्या जनतेला कळतं. नाही, आता विजय शहांचं विधान बघितलं आपण, त्यांचा राजीनामासुद्धा त्या ठिकाणी घ्यायचं धाडस भाजपचं नाही आहे. मग सन्मान किती ठेवतात हे सगळ्या देशानं त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे आणि म्हणून हे दाखवायचे भूमिका भाजपची आहे. आमचं मात्र प्रत्यक्षरित्या सैन्याला पाठिंबा ही आमची भूमिका आहे.
सर्व पक्षच तिरंगा रॅली करतात, सगळे भारताचे नागरिक करतायत आणि सगळे ह्या विषयावर एक आहेत.
पण अनेक ठिकाणी या रॅलीला राजकीय स्वरूप देण्यात आलेलं आहे, श्रेय घेण्याचा प्रयत्न केला आहे.
राजकीय स्वरूप कोणी देण्याची काही आवश्यकता नाही, कारण हे या देशाच्या कामासाठी सगळे एकत्र आलेले आहेत. प्रश्न विचारणे हे काही चुकीचं नाही आहे, सगळं सत्य बाहेर यायला पाहिजे. विशेष अधिवेशनाची मागणी यापूर्वीच केलेली आहे काँग्रेस पक्षाने, पण त्याच्या तारखा काही मान्य तरी झालेल्या नाही आणि तारखाही काही ठरलेल्या नाहीत.
सत्य बाहेर आलं पाहिजे असं म्हणताय, मात्र सत्य लपवलं जाते असं वाटतंय आपल्याला?
मी म्हणतोय सत्य बाहेर आलं पाहिजे.